सोलापूर जिल्ह्यातील काही ग्रामपंचायतींची मुदत डिसेंबर जानेवारी महिन्यात संपली आहे. काही ग्रामपंचायतींची मुदत फेब्रुवारीच्या अखेरीस संपत आहे. या मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी ग्रामविकास विभागातर्फे 20 फेब्रुवारीपासून प्रभाग रचना केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण 1140 पैकी मुदत संपलेल्या 701 ग्रामपंचायतींच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झाला आहे. यातील 50 ठिकाणच्या ग्रामपंचायतींच्या सुरुवातीला पोटनिवडणुका होणार आहेत. ग्रामपंचायतीच्या प्रभाग रचनेबाबत हरकती मागवण्यासाठी 7 एप्रिल 2026 रोजी जाहीर सूचना प्रसिद्ध केली जाणार आहे. नागरिकांना आपल्या हरकती 13 एप्रिल 2026 पर्यंत नोंदवता येणार आहेत. प्राप्त हरकतींवर 21 एप्रिल 2026 पर्यंत उपविभागीय अधिकारी सुनावणी घेणार आहेत. जिल्हाधिकारी सर्व प्रस्तावांची पडताळणी करून 28 एप्रिल 2026 पर्यंत प्रभाग रचना अंतिम करतील आणि ती राज्य निवडणूक आयोगाला सादर केली जाणार आहे. तर दिनांक 4 मे 2026 रोजी अंतिम प्रभाग रचना जिल्हाधिकारी प्रसिद्ध करणार आहेत.